नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला हा व्हिडिओ लेक लाडकी या योजनेविषयी होणार आहे. या योजनेचा एक या ठिकाणी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन जी आर आलेला आहे. तो जी आर काय आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर जाणून घेऊया दहा जून दोन हजार पंचवीस रोजी लेक लाडकी या योजनेविषयी आलेला नवीन जी आर. तर मित्रांनो, जी आर तुमच्या समोर अशा प्रकारे दिसत असेल तर या ठिकाणी त्यामध्ये लेक लाडकी या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा जी आर आहे आणि हा जी आर दहा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया या ठिकाणी शासन निर्णय. तर राज्यामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना ही सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेला या ठिकाणी तीस दहा दोन हजार तेवीस रोजी मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता योजनेची जाहिरात प्रसिद्धी करण्याबाबतचा माध्यम आराखडा माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे राबविण्यात आलेला होता आणि त्याला मान्यताही या ठिकाणी शासन मान्यताही देण्यात आली होती. त्यानंतर त्याची जाहिरातीची देयक बिलेही या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रस्तावही एकात्मिक बालविकास सेवा यांच्याकडून सर दिलेला होता आणि त्यासाठी आता काही देय अदा करण्याकरिता तीन पॉईंट पन्नास कोटी इतका निधी या ठिकाणी एकतीस एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या शासन निर्णयात वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये लेक लाडकी योजनेच्या जाहिरात प्रसिद्धीसाठी यापूर्वी प्रलंबित देयके अदा करण्याकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात पुढील विवरणपत्रातील रक्कम या ठिकाणी म्हणजेच पुढील विवरणपत्रात संपूर्ण या ठिकाणी याची माहिती दिलेली आहे. तर एकोणतीस लक्ष एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये तुम्हाला मागणी क्रमांक एक एक सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, महिला कल्याण, मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी योजना आणि लेक लाडकी योजना कार्यक्रम, तर इतर प्रशासकीय खर्च असे मिळून या ठिकाणी पाच कोटी या ठिकाणी दिलेले आहे. तर खाली जाहिराती व प्रसिद्धीसाठी पन्नास, अनुदान, सहाय्यक अनुदान आणि वेतन तर यासाठी पाच हजार आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी या ठिकाणी जाहिरात व प्रसिद्धीसाठी तीस दिलेला आहे. तर अशा प्रकारचा या ठिकाणी जी आर आहे आणि या जी आरची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही हा संपूर्ण जी आर या ठिकाणी माहिती या ठिकाणी जी आर मधून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.